राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी गेल्या पाच सहा वर्षापासून आपल्या शेतकरी मित्रांना योग्य मार्गदर्शन कापूस, सोयाबीन इतर सर्वच पिकासंदर्भात करण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओज पाहून काही फायदा होतोय का? तुमच्या उत्पादनामध्ये किती टप्प्यापर्यंत किती प्रमाणामध्ये तिथं वाढ झाली ते सुद्धा मला खाली कमेंट करून सांगा. आणि आजचा आपल्या या व्हिडिओचा विषय असणार आहे कापूस पिकाला योग्य दुसरा खत व्यवस्थापन आपल्याला कोणतं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पीक ज्यावेळेस जास्तीत जास्त पन्नास साठ दिवसाचा होतो तर अशा टायमाला आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन जे आहे तर ते तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, खत व्यवस्थापन नेमकं कोणतं करायचं ते सांगण्याच्या अगोदर नेमकं खत व्यवस्थापन करताना आपल्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या काही चुका होत असतात. मित्रांनो, होतं काय, ज्यावेळेस तुमचा कापूस पीक चाळीस पन्नास साठ दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला आपल्या कापूस पिकाला जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी तिथं सुरुवात झालेली असते. फुलधारणा आणि पातेधारणा जोमदार सुरू असते आणि अशा टायमाला भरपूर सारे शेतकरी एक चूक करतात. तर ती महत्त्वाची चूक कोणती आहे मित्रांनो, या टायमाला भरपूर सारे शेतकरी नत्रयुक्त खतांचा आपल्या कापूस पिकाला तिथं वापर करतात. नत्रयुक्त खतं कोणती? युरिया आहे, डी ए पी आहे, वीस वीस झिरो तेरा आहे, यांसारखी जी खतं आहे ज्याच्यामध्ये नायट्रोजनची मात्रा जास्तीत जास्त आहे, अशा खताचा आपण जर दुसरं खत व्यवस्थापन करताना जर वापर केला तर आपल्या कापूस पिकाची जी काही शाकीय वाढ आहे, फक्त फांद्यांची वाढ आहे, शाकीय वाढ आहे, तर ती शाकीय वाढ तिथं जास्तीत जास्त झालेली आपल्याला पाहायला मिळेल. जास्तीत जास्त शाकीय वाढ झाल्यामुळं आपल्या कापूस पिकाला जे काही पातेधारणा फुलधारणा आहे तर ते अतिशय कमी प्रमाणात लागेल. याच्यासोबतच अशा टायमाला जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये जास्तीत जास्त पाऊस चालू राहतो. पावसाच्या पाण्यामध्ये सुद्धा जे काही नत्र आहे ज्याला आपण नायट्रोजन म्हणतो तर नायट्रोजनचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. युरिया त्याच्यासोबत नत्रयुक्त खतांचा वापर आणि पावसाच्या पाण्यामुळे जास्तीत जास्त नत्र आपल्या जमिनीमध्ये झाल्यामुळं अचानक मोठ्या प्रमाणात जे काही पातेगळ आहे तर ते आपल्या कापूस पिकाची होऊ शकते. त्याच्यामुळे दुसरं खत व्यवस्थापन करताना सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे तर आपल्याला नत्रयुक्त खतांचा वापर करायचा नाही. मग कोणती खतं वापरायची? ज्या खतामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम या अन्नद्रव्याची मात्रा जास्तीत जास्त आहे तर अशा खताचा आपल्याला वापर करायचा आहे. मित्रांनो, फॉस्फरस म्हणजे स्फुरद हे जे काही अन्नद्रव्य आहे तर ते शाकीय वाढीसोबतच फुलधारणा पातेधारणा वाढीसाठी आपल्या कापूस पिकाला मदत करताना पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच जे काही पोटॅश हे अन्नद्रव्य आहे तर ते पात्याचं फुलाचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी, बोंडाची साईज चांगली होण्यासाठी आपल्याला मदत करताना पाहायला मिळेल. मित्रांनो, योग्य खत व्यवस्थापन आता मी इथून पुढे तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, दोन चार ऑप्शन देणार आहे, तुम्ही त्या ऑप्शनपैकी कोणत्याही एका खताचा आपल्याला खत व्यवस्थापन करताना वापर करायचा आहे. मित्रांनो, कापूस पिकाचं असं पंधरा वीस पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पादन निघत नाही, त्याच्यामुळे आपल्याला खत व्यवस्थापनाचा खर्च देखील तिथं कमी करायचा आहे. योग्य प्रमाणात योग्य खताचा आपल्याला वापर आपल्या कापूस पिकासाठी करणं गरजेचं आहे. अतिरिक्त खर्च सुद्धा आपल्या कापूस पिकाला तिथं परवडणारा नाहीये. मित्रांनो, खत व्यवस्थापन करताना एकतर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करू शकता. जर तुमच्याकडे दहा सव्वीस सव्वीस असेल तर अतिशय बेस्ट खत आहे मित्रांनो. याच्यामध्ये सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पालाश या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते आणि जे नत्र आहे तर ते फक्त दहा टक्के असतं. तर मित्रांनो, प्रति एकरासाठी तुम्ही दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस या खताचा सुद्धा वापर करू शकता.
किंवा शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस उपलब्ध नसेल तर तुम्ही अशा टायमाला चौदा पस्तीस चौदा या खताची सुद्धा निवड करू शकता. चौदा पस्तीस चौदामध्ये सुद्धा जे काही स्फुरद आणि पोटॅश आहे तर याची मात्रा मूलभूत प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. दोन बॅगा आपल्याला प्रति एकरासाठी चौदा पस्तीस चौदाच्या तिथं आपल्या कापूस पिकाला टाकाव्या लागतील. शेतकरी मित्रांनो जर चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस हे दोन्ही खतं नसेल तर थोडे महागडे खतं सुद्धा उपलब्ध आहेत, जसं आठ एकवीस एकवीस मित्रांनो थोडं महाग जात आहे. जर हे दोन्ही पर्याय उरले नसेल तुमच्याकडे तर तुम्ही आठ एकवीस एकवीस या खतात सुद्धा वापर करू शकता, साठ किलो प्रति एकरासाठी. मित्रांनो हे तीन ऑप्शन झाले, या तिन्ही खतापैकी कोणतंही एक खत निवडा आणि आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करताना बऱ्यापैकी दहा किलोच्या आसपास जे काही मॅग्नेशियम सल्फेट येतं, होतं काय भविष्यामध्ये आपल्या कापूस पिकाची पानं लालसर पिवळसर झालेली असतात तर ते मॅग्नेशियम या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होतात. कमीत कमी पाच ते दहा किलो आपल्याला जे काही मॅग्नेशियम सल्फेट आहे, जास्त काही महाग नाही आहे, आपल्याला प्रति एकरासाठी खत व्यवस्थापन करताना खतामध्ये मिक्स करून टाकणं गरजेचं आहे. हे झालं प्रॉपर खत व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त हे सगळेच खतं तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल तर तुम्हाला अजून एक पर्याय देतो, T S P triple super phosphate या नावाचं एक नवीन खत आपल्याला आलेलं पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा आहे आणि त्याच्यासोबतच पंधरा टक्के कॅल्शियम हे सुद्धा दुय्यम अन्नद्रव्य आपल्याला टी एस पी या खतामध्ये भेटणार आहे. मित्रांनो प्रति एकरासाठी फक्त एक बॅग तुम्ही टी एस पी आणि त्याच्यासोबत एम ओ पी पोटॅश आपल्याला सेपरेट घेणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी पंचवीस ते तीस किलो टी एस पी या खतासोबत आपल्याला एम ओ पी पोटॅश टाकायचा आहे आणि जर दहा वीस किलो जर तुम्हाला युरियाची गरज असेल, वाढ कमी असेल तर तुम्ही युरिया या खतात सुद्धा वापर करू शकता. हे झालं एक चौथं कॉम्बिनेशन. मित्रांनो या कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा तू तुम्हाला जे काही मॅग्नेशियम जर वापरण्याची गरज असेल तर वापरू शकता. मित्रांनो अशा चार पाच प्रकारचे जे कॉम्बिनेशन आहे अतिशय महत्त्वाचे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत रामराम.